नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी आता या अतिवृष्टीमध्ये एक गोष्ट विसरला आहे आणि ती गोष्ट धाराशिवचे विभागीय आयुक्त यांनी निदर्शनास आणून दिली आणि ती अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे या अतिवृष्टीमध्ये मिळणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, कारण की यांनी जे काही पीक विम्याचे नियम आहेत ते नियमांमध्ये बदल केलेत आणि यांनी पीक विम्याचे जे काही नियम आहेत ते फक्त पीक कापणी प्रयोगाच्या अंती हे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळतो. आता पीक कापणी प्रयोगाच्या अंती जर विचार केला तर एकतर एप्रिल मे मध्ये या सगळ्या गोष्टींच्या सहनिशा पंचनामे होतील आणि मग ती कुठंतरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तुटपुंजी रक्कम, तुटपुंजी मदत दिली जाईल. हे सगळ्यात मोठी गौड गंबाळ. मी संध्याकाळी सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता, काहींना ते आवडलं देखील नसेल, काहींना वाटलं असेल की हा येतो बकबक करून चालला जातो, पण या मागचं सत्य हेच आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने पीक विम्याचे यांनी नियम बदलवले, फक्त जो काही नियम आहे तो पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर शेतकऱ्यांना याची मदत मिळणार. मग शेतकऱ्यांचं हे जे काही एवढं मोठं भलं मोठं म्हणजे न सांगता येणारं एवढं काही जे काही नुकसान झालंय, या नुकसानीची काहीच मिळणार नाही किंमत, या नुकसानीचे पैसे नाही मिळणार शेतकऱ्यांना. तर या नुकसानीचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना फक्त एन डी आर एफच्या अंतर्गत पैसे मिळतील, जे की राष्ट्रीय आपदाकालीन परिस्थिती असते त्याच्या अंतर्गत हे पैसे मिळतील. आणि हे जे काही गोलमाल करणारे हे जे काही मुख्यमंत्री हे दोघं उपमुख्यमंत्री आहेत, हे शेतकऱ्यांना अतिशय मूर्ख बनवायचं काम करतायत आणि याच्यावर संताप व्यक्त होत आहे. पण आपण काय बोलावं या लोकांना, लाजा वाटायला पाहिजे. यांनी सुरुवातीलाच बरोबर गेम करून टाकला आणि पीक विम्याचे जे काही नियम आहेत ते नियम चेंज केले. यांना माहिती आहे निसर्गाचा कोप होतो, निसर्ग कोपतो आणि ativrushti होते, नुकसानी भरपाई देण्यासाठी यांना यांच्याकडे पैसे नसतात, पण दुसऱ्या गोष्टींसाठी हरामखोरांकडे बॅनरबाजीसाठी कोटी कोटी रुपयांचे बॅनरबाजीसाठी, वाढदिवसाचे बॅनर असो, यांचे कुठलेही बॅनर असो, यांच्याकडे एवढा काही पैसा आहे, फक्त शेतकऱ्यांना देण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही आहे. आणि हे जे काही बदललेले नियम आहेत हे खूप घातक आहेत आणि शेतकऱ्यांना याच्यातनं काही मिळणार नाही असंच इथे आपल्याला चित्र, भयानक चित्र दिसतंय. शेतकऱ्यांनी जे वाट लावून बस डोळ्यां डोळे लावून बसलेले शेतकरी आहेत की आता मदत मिळेल, आठ दिवसात मिळेल, दहा दिवसात मिळेल, दिवाळीच्या आधी मिळेल, या हरामखोरांना लाजा वाटत नाही. आश्वासनांवर आश्वासन, अक्षरशः शेतकरी वाट पाहतोय की आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, पण नाही.
हे निकषांचा अभ्यास आणि महत्त्व यांचं काय नियम नियमावली आहे ते आपल्याला समजून घेणं खरंच गरजेचं आहे. आणि या नियमांच्या अंतर्गतच जे काही धाराशिवचे विभागीय आयुक्त आहेत पापडकर म्हणून, सॉरी नाव वगैरे चुकलं जरी असेल तर ठीक आहे, तर त्यांनी ही बातमी सांगितली आणि ही बातमी अतिशय धक्कादायक आहे मित्रांनो. आता पुढे काय होणार, कधी निधी मिळणार, दहा दिवसात मिळणार, दिवाळीच्या आधी मिळणार, किती मिळणार, काय मिळणार हे या हरामखोरांनाच माहिती. नवीन काही अपडेट आला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न, जेन्युइन प्रयत्न करणार मित्रांनो. धन्यवाद.